नमस्कार, आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी गौरी वाकचौरे. श्रीरामपूर येवला नगर परिषदेत कार्यरत असलेले अभियंता राजेंद्र सुतावणे आणि श्रीरामपूर नगर परिषदेचे लेखक महेश कवटे यांच्यात हमारी तुम्हारी होऊन प्रकरण थेट धक्काबुक्कीपर्यंत गेले. पाहूया त्याबाबतची सविस्तर बातमी.
श्रीरामपूर येवला नगर परिषदेत हा सगळा प्रकार घडलाय. सुतवणे यांच्या नियुक्ती लाभाच्या रकमेवरून हा सगळा वाद उफाळल्याचे समजते. मुख्याधिकारी सोमनाथ जाधव यांनी मध्यस्थी करीत वादावर पडदा टाकला. सुतावणे सत्तावीस वर्ष अभियंता म्हणून श्रीरामपूर नगर परिषदेत कार्यरत होते. त्यानंतर त्यांची संगमनेर व आता येवला येथे बदली झाली. बहुचर्चित भुयारी गटार योजनेचे काम सुतावणे यांच्या कार्यकाळात झाले आहे. वर्षभरानंतर सुतावणे नियुक्तीस पात्र आहेत. त्यांचा रजा वेतन व नियुक्ती वेतन श्रीरामपूर नगर परिषदेने अद्याप जमा केले नाही. गेल्या सहा वर्षापासून याबाबत पाठपुरावा करत आहेत. याशिवाय सहाव्या वेतन आयोगाचा एक लाख एकतीस हजार रुपये किमतीचा फरक त्यांना पालिकेकडून घेणे होते. यासाठी देखील ते वेळोवेळी अर्ज विनंती व पाठपुरावा करत होते. पण परंतु त्यांना नगरपालिकेतील संबंधित विभागाकडून प्रतिसाद मिळत नव्हता. या आठवड्यात लेखपाल कवटे यांनी केलेल्या मागणीनुसार सुतावणे यांनी सहा कायद्याने कर्मचाऱ्यांना थकीत रकमा देण्यासाठी लेखापरीक्षणाचे कारण देत थकबाकी नसल्याचे सर्व दाखले दिले. कवटे यांनी माझी मुद्दाम वाढवणूक केली. वेळोवेळी विनंती अर्ज करूनही प्रतिसाद देत नव्हते. मी मुख्य अधिकाऱ्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांनीही दाद दिली नाही. त्यामुळे हा प्रकार घडला, असे राजेंद्र सुतावणे बोलले. कवटे यांनी एकवीस तारखेला त्यांच्या प्रकाराची रक्कम देण्याचे कबूल केले होते. त्या दिवशी अनेकदा फोन करूनही त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे संतप्त सुतावणे यांनी आज पत्नीसह नगरपालिका गाठली. सुरुवातीला कवटे यांनी त्यांच्या शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर प्रकरण हमरीतुमरीवर आले. एकीवर शिवीगाळानंतर दोघांनी एकमेकांना धक्काबुक्की केली. उपस्थित कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी केल्याने पुढील अनर्थ टळला. मुख्य अधिकारी सोमनाथ जाधव यांनी दोघांची समजूत घातली. दरम्यान याबाबत मुख्याधिकारी जाधव यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले, भुयारी गटार योजनेतील लेखापरीक्षणात सुतावणे यांच्यावर तेरा कोटी रुपयांच्या खर्चाबाबत आक्षेप आहे. त्याचे निरसन झाल्याशिवाय त्यांची कुठलीही रक्कम देता येत नाही. सुतावणे यांचे वर्तन शिस्तीला धरून नाही. गुन्हा दाखल करायचा की नाही हे कवटे स्वतः ठरवतील, असे ते बोलताना म्हणाले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी किशोर अभंग, श्रीरामपूर.